सरपंचासह उपसरपंच व ग्रा.पं. सदस्यांचे आमरण उपोषण. मागण्या मान्य न झाल्यास निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा दिला इशारा. मेहकर तालुक्यातील वरवंड येथे मागील 50 वर्षापासून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. त्यामुळे मनरेगा अंतर्गत गाव तलावाच्या कामास मान्यता व प्रशासकीय मंजुरा देऊन कामास कार्यारंभ आदेश देण्यात यावा, या मागणीसाठी वरवंड येथील सरपंच डॉक्टर नागेश डवंगे, उपसरपंच गजानन राठोड यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाची प्रशासनाने दखल न घेतल्यास आगामी लोकसभा निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा इशारा सरपंच डॉक्टर नागेश डवंगे यांनी दिला आहे.
आम्ही एक रोजगार हमीमधून एक रोजगार हमीचं काम गाव तलाव म्हणून आम्ही एक विकास कामाचं काम आम्ही एक टाकलं होतं. तर याला एक पिंपळे जलसंधारण अधिकारी आहेत, ते कुठलंही कारण न देता या ठिकाणी अडवून राहिले आणि त्याच्यामुळे आमच्या गावातील लोकांना आम्हाला पिण्यासाठी पाणी नाही. 30-40 वर्षापासून आमच्या गावाला टँकर चालू आहे. गावात फळबागेचे झाडं वाळून राहिले, गुराढोरांना पिण्यासाठी पाणी नाही व गावातील लोकांना रोजगार नाही, त्यामुळे खूपच बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आम्हाला पिंपळे हा जलसंधारण अधिकारी यांनी लवकरात लवकर या ठिकाणी आमचं हे काम अडवलेलं आहे, हे लवकरात लवकर मार्गी काढावं व आम्हाला प्रमा देऊन लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. व हे जे आमचं जे काम आहे हे नियमात चालू, उपोषण हे नियमाने चालू आहे आणि कामही नियमातलं आहे, तरी लवकरात लवकर हा जो प्रश्न आहे आमचा मार्गी लावावा, नाहीतर आम्ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर सर्व गावकरी बहिष्कार टाकू अशी मी या सरकारला कळकळीची विनंती करतो.